गौशाळेच्या नावाखाली भंडारा जिल्ह्यात अवैध जनावरांची तस्करी केली जात आहे. मात्र या तस्करीकडे पोलिसांच्या दुर्लक्ष असल्याचं निदर्शनात येत आहे. राज्य सरकारकडून आता देशी गायीला राज्य गोमाता घोषित करण्याचा निर्णय कॅबिनेटच्या बैठकीत घेण्यात आला आहे. यासंबंधीचा शासकीय आदेश नुकताच जारी करण्यात आला आहे. तरी देखील भंडारा जिल्ह्यात गौतस्करी थांबताना थांबत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील गौशाळेच्या नावाखाली अवैध धंदे चालतात, याकडे कुणाचेही लक्ष नसल्याने गौशाळा चालक आपली मनमर्जीने मुक्या जनावरांना कतलीसाठी विक्री करत असतात. भंडारा तालुक्यातील मालीपार गावात भगीरथा गौशाळा आहे. या गौशाळेत पोलिसांनी कारवाई केलेल्या हजारो बैलगाई पाठवण्यात आले. मात्र गौशाळा चालक काही जनावरेही अवैधरित्या कत्तलीकरिता विकत असल्याचं वास्तव्य समोर येत आहे. या संदर्भात भगीरथा गौशाळेच्या अध्यक्षांना विचारणा केली असता त्यांनी दैनंदिन रजिस्टर दाखविला नाही. त्यामुळे या गौशाळेत आजपर्यंत हजारो जनावरे आली, मात्र प्रत्यक्षात 200 ते 300 जनावरे या गौशाळेत हजर आहेत. इतर जनावरे मृत्युमुखी पावले असल्याचं गौशाळा चालक सांगत आहे. मात्र या जनावरांचा खड्डा खोदून तिथं पुरण्यात आला याची छायाचित्रे काढणे अनिवार्य आहे. मात्र या गौशाळा चालकाकडे कुठलेही छायाचित्र उपलब्ध नाही. तसेच दैनंदिन रजिस्टर सुद्धा नसल्याचं निदर्शनात आले आहे. त्यामुळे भगीरथी गौशाळेत काहीतरी अलबेल असल्याचे चित्र दिसून येत आहे.
माझ्या गावालागतच मालीपार हद आहे आणि त्यामध्ये गोसाळा असल्यामुळे तेथील जनावरे माझ्या गावामध्ये खूप असे फेकलेले आणि त्यांची फोटो आमच्याकडे सुद्धा आहे आणि ते प्रकरण आढळल्यामुळे गावामध्ये एवढी दुर्गंध पसरली. त्यामुळे शाळेकडील विद्यार्थ्यांना 15 ऑगस्ट या रोजी मुलांना खूप वास आलं. कार्यक्रम सुरू असताना, भाषण सुरू असताना सगळ्यांच्या नाकावर रुमाल आणि टीचरच्या नाकांवर सुद्धा रुमाल, गावकरी पदाधिकारी सुद्धा होते, त्यांना सुद्धा ती वास पसरली असता तात्काळ माझ्या गावातील गुरुजन वर्गांनी हा प्रकरण मला त्याच दिवशी मागितला असता त्यांना मी ठराव बनवून दिली आणि त्यानंतर माझ्या गावातील गुरुजनांनी धर्मदाय आयुक्त यांच्याकडे त्यांनी सुद्धा आपल्या प्रयत्नांनी त्यांनी एक कापी बनवून सन्यारी तेथपर्यंत पोहोचवले. आम्ही सुद्धा ग्रामपंचायतच्या वतीने हे धर्मदाय आयुक्तपर्यंत आणि ठाणेदार साहेबांपर्यंत ही प्रत बनवून सन्यारी त्यांच्यापर्यंत पोहोचवले. तरीसुद्धा माझ्या गावामध्ये ह्या गोसाड्याचा प्रकरण आज एक सव्वा महिना होऊन सुद्धा याच्यावर न्याय नाही मिळत आहे. 2 ऑक्टोबर रोजी सुद्धा हे प्रकरण आमच्या गावामध्ये दिसतच आहेत आणि ही दुर्गंधी आम्हा सर्व गावकऱ्यांना पसरत आहे. यामुळे आमच्या जीवाला हानिकारक असल्यामुळे आम्ही जे ठराव दिलेला आहे त्यांच्यावर आम्हाला आतापर्यंत न्याय मिळायचाच आहे, तो न्याय आम्हाला मिळू शकत नाही. हे आम्हाला त्या अधिकाऱ्यांकडून तात्काळ मिळावे.
आम्ही रोज शाळेत जात होतो तर एके दिवशी शाळेच्या मागं जनावर फेकल्यामुळे आम्हाला वास आला आणि आम्ही सरांना सांगला तर 15 मुलांचे उलट्या झाल्या. त्या माझ्यासोबत मला जेवण नव्हतं होत, तब्येत बळकली होती.
याविषयी अध्यक्षांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिला आहे. या गौशाळेत जनावरे मृत झाल्यावर त्यांना गावाच्या शेजारी बेवारसपणे फेकून देतो. त्याचा त्रास गावकऱ्यांना, शाळकरी मुलांना होतो. या संदर्भात गावकऱ्यांनी अनेक तक्रारी केल्या आहेत, मात्र पोलिसांनी अद्यापही कुठलीही कारवाई केली नसल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केला आहे.
ह्या गौशाळेतील सर्व बोगस प्रकरण मी माननीय धर्मादाय कार्यालय आयुक्तात सादर केलेला. त्या प्रकारे आता कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही.
हे जीवित असलेले जनावरे हा चांदोरी परिसरात फेकून देतो, त्याची दुर्गंध वास गावातील लोकांना जीवितहानी होऊ शकतो. याचा परिणाम बऱ्याच लोकांना जीवितहानी झाल्यास सगळं गावकरी हे पिसाळलेले आहेत आणि तो धमक्या देतो की मी कोणाच्या जीवा मारण्याच्या धमक्या देतो, काही देतो. पण ही गौशाळा आम्हाला तात्काळ बंद व्हावी अशी मी सर्व गावकऱ्यांच्या ग्रामपंचायतच्या वतीनं मी आपणास विनंती करतो. त्या गौशाळ्यामध्ये त्याच्याकडे कोणत्याच प्रकारच्या जनावरांचा स्टॉक रजिस्टर नाही आहे. त्यांनी आपल्या पत्नीला सचिव केलं, 16 ते 21पर्यंत तो पूर्ण बोगस कारभार आहे त्याचा. आणि त्यांनी जे पैशाची उचलढाल केली, कॅनरा बँकेत त्यांनी खाते खोलले, ते सगळं बोगस आहे त्यांच्या. म्हणून ही गौशाला तात्काळ बंद व्हावी अशी मी चांदोरी ग्रामवासीय ग्रामपंचायततर्फे आपणा सर्वांना विनंती करतो.
एकीकडे देशात गौमाता वाचली पाहिजे अशी संकल्पना सरकार करत आहे, त्याकरिता गौशाळा चालकांना लाखो रुपयाचा अनुदान दिला जातो. मात्र या गौशाळेच्या माध्यमातून जनावरांचा व्यापार केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. त्यामुळे शासनाने प्रत्येक गौशाळेचा ऑडिट करण्याची गरज आहे.